लोकसभा निवडणुकीनंतर मराठा आंदोलन पुन्हा एकदा पेटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं आहे. जरांगे यांच्या आंदोलनाला आता राज्यभरातून पाठिंबा मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यात अमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. नांदेड तालुक्यातील नागरिक या उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला राज्यभरातून प्रतिसाद मिळत असल्याने मराठा आरक्षणावरती तोडगा काढण्याचं आव्हान आता राज्य सरकारसमोर उभं राहिलं आहे.
आमची रास्त मागणी आहे. पहिलेपणापासून जे जे मागणी आहे, जरांगे पाटलाचा संघर्ष पंचवीस वर्षाचा चालू आहे, ते वेळोवेळी त्यानं उपोषणा आरक्षणासाठी आंदोलन केले आणि ज्यावेळेस लाठीचार्ज करून त्याचं उपोषण मोडण्याचा प्रयत्न केला या सरकारनं, तर हे सगळे महाराष्ट्रभर लोकांना अन्याय सहन झाला नाही. आमच्या माया बहिणीवर गोळ्या झाडल्या आणि लहान लहान बाळाला मारलं, सत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या बायाला मारलं, याचे टाके पडले. याच्याबद्दल लोकांच्या भावना दुखवल्या या सरकारनं. लोकशाहीमध्ये हुकुमशाही केली. हुकुमशाही करून आमची आता रास्त मागणी, आमची कुणबी प्रमाणपत्र वाटप करणे, आम्हाला कायदा पारित करून आमचे कुणबी प्रमाणपत्र द्यावं, आम्हाला ओबीसीमध्ये घ्यावं, ही आमची रास्त पहिलेपणापासून मागणी. आणि नाही जरी दिलं, जसा लोकसभेला आम्ही धडा शिकवला तसा विधानसभेमध्ये स्वतःच आम्ही आता उतरणार आणि आम्हीच देणारे आणि घेणारे होणार ना, याने समजून घ्यावं आता आमची भाषा. एवढीच माझी विनंती आहे सरकारला. जय महाराष्ट्र, जय हिंद.